नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. एकही नुकसानग्रस्त शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहता कामा नये, नामदार अनिल पाटील. सोनपावलांनी घरोघरी ज्येष्ठा गौरीचं आगमन. खेळामुळं नेतृत्व करण्याची क्षमता वाढते, डॉक्टर श्रीरंग भुतडा. दुचाकी चोर पोलिसांच्या ताब्यात आणि सेलू शहरातील लोंबकळलेल्या तारा त्वरित बदलाव्यात, अखिल भारतीय ग्राहक पंचायत तालुका शाखा सेलूची मागणी. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. एकही नुकसानग्रस्त शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहता कामा नये. बांधकाम विभागानं नुकसान झालेले रस्ते, पूल यांची तातडीने दुरुस्ती करावी. जिल्हा परिषदेने ग्रामीण भागातील रस्ते, पूल, बंधारे तातडीने दुरुस्ती करावेत. महावितरण विभागाने तुटलेल्या तारा, पूल हे दुरुस्त करावेत, असे सांगून पाणी पुरवठा विभागाने पाणी पुरवठा सुरळीत राहील याबाबत आवश्यक ती कार्यवाही करावी, असे आदेश पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी केले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात सोमवारी पार पडलेल्या बैठकीत पाटील बोलत होते. यावेळी सर्वश्री आमदार रत्नाकर गुट्टे, मेघनाताई बोर्डीकर, राजेश विटेकर, जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी नितिशा माथुर, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी जीवराज डापकर यांच्यासह अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज मंगळवार रोजी सोनपावलांनी प्रत्येक घरोघरी ज्येष्ठा गौरीचं आगमन झालं. मागील 3 ते 4 दिवसापासून प्रत्येक घरामध्ये सुवासिनींची ज्येष्ठा गौरीच्या आगमनानिमित्त लगबग दिसून आली. यामध्ये फराळाचं साहित्य तयार करणे, डेकोरेशन, त्याचबरोबर ज्येष्ठा गौरीसाठी लागणारं साहित्य खरेदी आदींसाठी बाजारपेठेमध्ये महिलांनी गर्दी केल्याचं दिसून आलं. खेळामुळं विद्यार्थ्यांमध्ये सहनशीलता, एकाग्रता, नेतृत्व करण्याची क्षमता वाढते. त्यामुळं विद्यार्थ्यांनी मैदानी खेळ खेळले पाहिजेत, असे प्रतिपादन महानगरपालिका मुख्य लेखा परीक्षक डॉक्टर श्रीरंग भुतडा यांनी केले आहेत. परभणी शहर महापालिकेच्या वतीनं जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर शेख बाबर, तर प्रमुख अतिथी म्हणून उपप्राचार्य विजय घोडके, महानगरपालिका क्रीडा विभाग प्रमुख राजकुमार जाधव, पत्रकार विलास चव्हाण, व्हॉलीबॉल संघटनेचे सचिव राजाभाऊ कामखेडे, प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर पंडित आदी उपस्थित होते.
यावेळी प्राचार्य शेख बाबर यांनी देखील उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. परभणी शहरातील दुचाकी चोरीच्या घटना ह्या सातत्याने घडत आहेत. त्यामुळे अशा दुचाकी चोरींबाबत गुन्हे उघड करण्याबाबतच्या सूचना पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी दिल्याप्रमाणे स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, त्याचप्रमाणे रवी जाधव, शेख रुफियुद्दीन, निलेश परसोडे या सर्वांनी मिळालेल्या माहितीवरून कौडगाव गेटजवळ राहणाऱ्या सय्यद अकबर यास ताब्यात घेऊन पोलीस खाक्यात चौकशी केली असता त्याने सदर दुचाकी ही आपण चोरी केली असल्याचं कबूल केलं. या प्रकरणी पोलीस स्थानक नानलपेठ या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सेलू शहरातील विविध भागात लोंबकळलेल्या विजेच्या तारा आणि कुजलेले खांब हे त्वरित बदलण्यात यावेत, अशी मागणी अखिल भारतीय ग्राहक पंचायत तालुका शाखा सेलूच्या वतीनं अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी सेलू यांच्याकडे करण्यात आली आहे. सेलू शहरातील हेमंतनगर, छत्रपती शिवाजीनगर, मौलाना आझादनगर, फुलेनगर आदी भागात मोठ्या प्रमाणावर तारा लोंबकळलेल्या आहेत. त्याचप्रमाणे खांब देखील वाकलेले आहेत. त्यामुळं काही दिवसापूर्वी लोंबकळलेल्या ताराचा स्पर्श होऊन फुलेनगर भागातील एका युवकाचं निधन झालं होतं. या प्रकरणी त्वरित दखल घेण्यात यावी, अशी मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळी सचिन कोरडे, सतीश जाधव यांच्यासह अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्याच्या अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.